सामान्यकाळातील चौदावा रविवार, वर्ष तिसरे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज ख्रिस्त सभा श्रद्धा बांधणी रविवार साजरा करीत आहे. जून महिन्यातील रमेश मातेच्या नोवेनाचं औचित्य साधून आपण आपल्या धर्मग्रामातील प्रत्येक गाव परिवारातील प्रापंचिकांचा ख्रिस्त सभेमधील सहभाग कसा वाढवता येईल त्या अनुषंगानं प्रयत्न करीत आहोत. या विधायक उपक्रमाला आपल्या धर्मग्रामामधून प्रत्येक गाव परिवारामधून चांगला प्रतिसाद लाभत आहे. ही अतिशय उल्लेखनीय बाब आहे. आस्था, आपुलकीच्या आणि आपलेपणाच्या भावनेमधून श्रद्धावंत चर्चच्या या उपक्रमामध्ये तन मन एकवटून बहुसंख्येने सहभागी होत आहेत. भावी ख्रिस्त सभेसाठी हे खूप चांगले संकेत आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्या परमेश्वराला धन्यवाद देतो आणि स्वयंसेवकांच्या सेवा कार्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. बंधू भगिनींनो, गेल्या वर्षी जून महिन्यामध्ये नोवेनाच्या काळामध्ये आपल्या धर्मग्रामामधील एक महिला नव्यानं स्वयंसेवक म्हणून सहभागी झाली होती. या अगोदर चर्चच्या कोणत्याही सेवा कार्यामध्ये, कोणत्याही संघटनेमध्ये तिनं कधीच सहभागी ती झाली नव्हती. त्या दिवशी घरामधून ती निघाली. त्यावेळेला शाळेमध्ये शिकणारा तिचा लहान मुलगा तो देखील तिला म्हणाला, मम्मी, मला देखील तुझ्या सोबत चर्चमध्ये कार्य करण्यासाठी यायचं आहे. शालेय विद्यार्थी स्वयंसेवक म्हणून नोवेनाच्या काळामध्ये करीत असलेल्या त्या सेवा कार्यामध्ये तो शालेय विद्यार्थी देखील उत्स्फूर्तपणे सहभागी झाला. आपली पत्नी आणि आपला लहान मुलगा दोघेही स्वयंसेवक म्हणून या जून महिन्याच्या नोवेनाच्या काळामध्ये प्रथमच चर्चमध्ये सेवा कार्यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन पतीही चर्चच्या सेवा कार्यामध्ये त्या नोवेनाच्या काळामध्ये स्वयंसेवक म्हणून सहभागी झाले. हा अनुभव त्या महिलेने मला सांगितला. त्यावेळेला मला मनस्वी आनंद झाला. मनोमनी मी ते परमेश्वराला धन्यवाद दिले, परमेश्वराचे आभार मानले. बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभू येशूनं योहान करवी बाप्तिस्मा स्वीकारल्यानंतर चाळीस दिवस प्रार्थना, उपवास आणि मनन चिंतनामध्ये घालवल्यावर प्रभू येशू ख्रिस्तानं आपल्या सुवार्तिक, पालकीय आणि मिशन कार्याला आरंभ केला. या सेवा कार्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्तानं प्रथम बारा प्रेषितांची निवड केली. आपल्या सेवा कार्याची व्याप्ती खूप मोठी आहे आणि म्हणून आजच्या शुभवर्तमानामध्ये नमूद केल्याप्रमाणे पीक फार आहे परंतु कामकरी थोडे आहेत. या जाणीवेमधून प्रभू येशू ख्रिस्त आणखीन बहात्तर जणांची नेमणूक करतो मिशन कार्यासाठी, सेवा कार्यासाठी, श्रद्धेच्या बांधणीसाठी. पुनरुत्थित ख्रिस्ताचा अनुभव घेऊन पवित्र आत्म्याच्या प्रेरणेनं प्रेरित होऊन प्रेषित जिथं जिथं श्रद्धा बांधणीच्या कार्यासाठी गेले तिथं तिथं त्यांनी छोटे छोटे समूह स्थापन केले. प्रत्येक समूहासाठी त्यांना समूह प्रमुख आणि सेवक नेते नेमले. आजच्या लोकलिखित शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्तानं निवडलेले बारा प्रेषित या सेवा कार्यासाठी पुरेसे नाहीत आणि म्हणून आणखीन बहात्तर जणांची प्रभू येशू ख्रिस्तानं निवड केली, नेमणूक केली. याद्वारे प्रभू येशू ख्रिस्त आपणापैकी बाप्तिस्मा साक्रामेंत स्वीकारलेल्या प्रत्येक व्यक्तीला सांगू इच्छितो की ख्रिस्त सभेमधील मिशन कार्य हे सेवा कार्य सर्वांचे आहे, ती सर्वांची जबाबदारी आहे. प्रत्येक व्यक्तीनं आपापल्या परीनं प्रभूच्या कार्यासाठी वेळ दिला पाहिजे, वेळ काढला पाहिजे. प्रभूचा एक शिष्य म्हणून, एक श्रद्धावंत म्हणून या सेवा कार्याचं स्वरूप कशा प्रकारे असावं, प्रभूचं हे मिशन कार्य, हे सेवा कार्य करत असताना कोणत्या प्रकारची दक्षता, काळजी आणि सावधगिरी आपण बाळगावी, कोणत्या प्रकारची दखल आपण घ्यावी, कोणकोणत्या प्रकारची तथ्य आणि पथ्य एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून पाळावी, याविषयी प्रभू येशू ख्रिस्त त्या बहात्तर शिष्यांनाच नव्हे तर आपणापैकी प्रत्येकाला मार्गदर्शन करीत आहे, व्हॅल्युएबल सजेशन्स आणि इन्स्ट्रक्शन्स देत आहे. सजेशन नंबर वन, सर्वप्रथम सर्वांनी ख्रिस्त सभेच्या सेवा कार्यामध्ये सहभागी व्हावे. चर्चमध्ये कार्य करण्याची इच्छा, गोडी आणि आवड प्रत्येक श्रद्धावंतामध्ये निर्माण व्हावी. प्रत्येकानं प्रभू येशू ख्रिस्ताला त्याच्या सेवा कार्यामध्ये हातभार लावावा, मदतीचा हात द्यावा. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त सर्वांना कळकळीनं सांगतो की पिकाच्या धन्यानं आपल्या पिकासाठी कामकरी पाठवावेत म्हणून त्याची प्रार्थना करा. केवळ धर्म गुरु म्हणून नाही, केवळ धर्म भगिनी म्हणून नाही, तर ख्रिस्त सभेमध्ये प्रभूच्या नावानं बाप्तिस्मा स्वीकारलेल्या प्रत्येक व्यक्तीनं प्रभू येशू ख्रिस्ताच्या या सेवा कार्यामध्ये क्रियाशील झालं पाहिजे. प्रत्येकानं आपल्या श्रद्धेची योग्य प्रकारे बांधणी केली पाहिजे आणि म्हणून प्रार्थना ही प्रत्येक कुटुंबात झाली पाहिजे. कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीनं प्रार्थना केली पाहिजे. सूचना नंबर दोन, प्रभू येशू ख्रिस्त त्या बहात्तर शिष्यांना मार्गदर्शन करत असताना सांगतो की ईश्वरी कार्य हे सेवा कार्य करणं हे पाहिजे तेवढं सोपं नाही. हे खूप चॅलेंजिंग आहे, हे खूप डिफिकल्ट आहे, हे खूप आव्हानात्मक आहे. त्यामध्ये अडचणी आहेत, समस्या आहेत. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, लांडग्यामध्ये कोकरे पाठवावेत तसे मी तुम्हाला मानव वस्तीमध्ये माझ्या कार्यासाठी पाठवत आहे. सदर विधानाद्वारे मानवामध्ये दबा धरून बसलेल्या सैतानी वृत्तीची आणि प्रवृत्तीची आठवण प्रभू येशू ख्रिस्त केवळ त्या बहात्तर शिष्यांनाच नाही तर प्रत्येकानं पर्यायानं आपणापैकी प्रत्येकाला करून देत आहे. या सैतानी विचारसरणीला, या वाईट प्रवृत्तीला प्रभूचा निष्ठावंत शिष्य म्हणून आपण भीक घालू नये, आपण कधी घाबरू नये. त्यांनी केलेल्या विरोधामुळे, त्यांच्या त्या रिमार्क्समुळे, त्यांच्या त्या भाष्यामुळे, त्या विधानामुळे आपण खचून जाऊ नये. म्हणतात ना, निंदकाचे घर असावे शेजारी, कोणी निंदा कोणी वंदा. आपण प्रभूच्या सेवा कार्यामध्ये सदैव आनंद मानला पाहिजे आणि अगदी निरंतर अविरतपणे त्याचं कार्य आपण करीत राहिलं पाहिजे. तिसरी महत्वाची सूचना प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना देत असताना सेवा कार्याचा भाग म्हणून तो आपणास सांगू इच्छितो की आपलं ध्येय, आपलं लक्ष, आपलं तन मन आपल्या मिशन कार्यावरती आपण केंद्रित केलेलं असावं. ऐहिक गोष्टीमुळे आपलं मन विचलित, चंचल आणि अस्थिर होऊ नये. पैशाच्या आणि धन दौलतीच्या मागे आपण लागू नये, धावू नये. पैसे साठवण्यासाठी झोळी नको. ऐशारामी आणि चैनबाजी करण्यासाठी गरजेपेक्षा आणि आवश्यकतेपेक्षा जास्त वस्तूंची नुसती जमवाजमव करण्याची वृत्ती नको आणि त्यासाठी वेळेचं खर्चीकरण नको, असा मौलिक सल्ला प्रभू येशू ख्रिस्त त्या बहात्तर शिष्यांना आणि आपणापैकी प्रत्येकाला देत आहे.
ख्रिस्त सभेमधील आपलं हे मिशन कार्य बाजूला सारून आध्यात्मिक गोष्टींकडे दुर्लक्ष आणि कांडोळा करून जागतिक गोष्टीच्या मागे धावणं आणि मागे लागणं हे ख्रिस्ती श्रद्धावंतांकडून अपेक्षित नाही. ख्रिस्त सभेतील आपल्या आध्यात्मिक कर्तव्याची आणि जबाबदारीची जाणीव धर्मग्रामात राहणाऱ्या प्रत्येक श्रद्धावंतांना असली पाहिजे. सूचना क्रमांक चार, निरर्थक, वायफळ आणि अर्थहीन गोष्टी करण्यामध्ये कोणी श्रद्धावंतांनी आपला वेळ घालू नये, तर शांतीचे दूत म्हणून प्रभूची शांती सोबत घेऊन शांतीचे दूत म्हणून आणि बनून आपण प्रत्येकाची पायरी चढावी. शांती सलोख्यासाठी आपण प्रयत्नशील असावे असा मौलिक सल्ला प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना आणि पर्यायानं आपणापैकी प्रत्येकाला देत आहे. सूचना क्रमांक पाच, कुटुंबातील व्यक्तींना भेटी देताना त्यामध्ये कोणी आजारी असेल तर त्याची शुश्रूषा व त्याची काळजी घेणं हे देखील ख्रिस्ती श्रद्धावंतांचं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. सहावा मौलिक सल्ला देताना प्रभू येशू ख्रिस्त त्या बहात्तर शिष्यांना आणि आपणापैकी प्रत्येकाला सांगतोय की हे सुवार्तिक मिशन कार्य करीत असताना वाईट अनुभवानं आपण खचून जाऊ नये, आपण गळून पडू नये, आपल्या कार्याला आपण पूर्ण विराम देऊ नये, आपल्या पायाची धूळ आपण तिथं झटकावी. प्रभूचं कार्य करत असताना आपल्याला जरी वाईट अनुभव आला तरी आपण तो तिथंच विसरावा. त्याच धुळीमध्ये, त्याच मातीमध्ये तो वाईट अनुभव आपण दफन करावा आणि पुन्हा प्रभूचा मार्ग धिटाईनं चालण्यास आपण धैर्यवान बनावे. धिटाईनं, उल्हासानं आणि आनंदानं प्रभूचं सेवा कार्य करण्यासाठी पुन्हा आपण तत्पर असावं. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्तानं बहात्तर जणांवर सोपवलेली जबाबदारी आपापल्या परीनं पार पाडल्यानंतर आनंदाने, हर्षाने शिष्यगण प्रभू येशू ख्रिस्ताकडे परततात. आपल्या हातून घडलेल्या अद्भुत कृत्यांबद्दल प्रभू येशूला आपल्या सेवा कार्याचा, मिशन दौऱ्याचा ते आढावा देतात. तेव्हा प्रभू येशू ख्रिस्त त्या बहात्तर जणांना सांगतो की मी तुम्हास दिलेल्या त्या पॉवरमुळे, त्या पॉवरच्या बळावरती तुमच्या हातून घडत असलेल्या त्या अद्भुत चिन्हांबद्दल आनंद मानू नका.
तर तुमच्या या मिशन कार्यामध्ये, ख्रिस्त सभेच्या सेवा कार्यामध्ये तुम्ही सहभागी झालात, त्यामुळे तुमची नावं स्वर्ग राज्यामध्ये कायमची कोरली जातील, जीवनाच्या पुस्तकामध्ये ती लिहिली जातील, याविषयी आनंद माना. होय प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, माझ्या उभ्या आयुष्यात मी ख्रिस्तासाठी आणि ख्रिस्त सभेसाठी काय काय केलेलं आहे. प्रभूच्या मिशन कार्यामध्ये, या सुवार्तिक आणि पालकीय कार्यामध्ये मी किती सक्रिय आणि क्रियाशील राहिलो, याच निकषावर आपलं नाव स्वर्ग राज्यामध्ये कोरलं जाणार आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, आज ख्रिस्त सभा श्रद्धा बांधणी रविवार साजरा करीत आहे. प्रभूचं हे मिशन कार्य करण्यास सर्वप्रथम आपल्याला या बाप्तिस्मा साक्रामेंताद्वारे लाभलेल्या श्रद्धेची सर्वप्रथम योग्य प्रकारे आणि योग्य दिशेनं श्रद्धा बांधणी आणि जडणघडण व्हावयास हवी. प्रत्येक कुटुंबामध्ये कुटुंबामध्ये आपण श्रद्धा बांधणीला अग्रक्रम आणि प्रथम प्राधान्य द्यावयास हवं. श्रद्धा जीवनात किती महत्वाची आहे याची सर्वप्रथम एक सच्चा ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून स्वतःला जाणीव व्हावयास हवी. आपण आपल्या कुटुंबामध्ये सर्व गोष्टींसाठी, सर्व गरजांसाठी आयोजन, नियोजन, तरतूद आणि ऍडजस्टमेंट करीत असतो, परंतु वैयक्तिक कौटुंबिक श्रद्धा बांधणीसाठी आपल्या कौटुंबिक स्तरावरती आपली काय तरतूद असते? आपण आणि आपली मुलं ही ख्रिस्ती श्रद्धेमध्ये वाढावी, घडावी म्हणून कोणत्या प्रकारच्या आध्यात्मिक उपक्रमाचं आपण आयोजन, नियोजन कुटुंबामध्ये करीत असतो? बंधू भगिनींनो, आपल्या धर्मग्रामातील एक व्यक्ती महिन्याच्या प्रत्येक पगारामधून एक आध्यात्मिक पुस्तक विकत घेते. बंधूंनो आणि भगिनींनो, स्वतःच्या राहत्या घरामध्ये आध्यात्मिक पुस्तकाचा मोठा असा संग्रह संग्रह आणि त्यांचं स्वतःचं ग्रंथालय आहे. लहानपणापासून ही आध्यात्मिक पुस्तकं विकत घेऊन ती वाचायची सवय त्या व्यक्तीला जडलेली होती. किती उल्लेखनीय, किती प्रशंसनीय आणि किती कौतुकास्पद ही बाब आहे. मुंबईला शिक्षिकेची नोकरी करीत असलेल्या आपल्या धर्मग्रामामधील एक महिला गेली दोन वर्षे जीवन दर्शन केंद्रामध्ये ईश ज्ञानाचा क्लास प्रत्येक शनिवारी संध्याकाळी पाच ते सात या दरम्यान करते आणि रविवारच्या दिवशी गोरेगाव सेमिनरीमध्ये सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत इंग्रजीमध्ये ईशज्ञानाचा क्लास करते. सतत दोन वर्ष हे थिओलॉजीचे क्लास तिचे चालू आहेत. बंधू भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रेमात पडल्याशिवाय श्रद्धेविषयी, परमेश्वराविषयी, आध्यात्मिक गोष्टीविषयी, धर्म शिक्षणाविषयी हृदयामध्ये, मनामध्ये तळमळ आणि कळकळ, ईश्वरी ओढ आणि आवड निर्माण झाल्याशिवाय व्यक्तीच्या हातून अशा चांगल्या गोष्टी घडत नसतात. बंधूंनो आणि भगिनींनो, आपण फॉर्मल एज्युकेशन, डिग्री, पदव्या, नोकऱ्या मिळवण्यासाठी, आपल्या पोटा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी घेत असतो, परंतु धर्म शिक्षण, श्रद्धेचं आणि विश्वासाचं, परमेश्वराचं ज्ञान, फेथ फॉर्मेशन हे जीवनासाठी आहे, हे मानवी जगण्यासाठी आहे, या जीवनाच्या बांधणीसाठी आहे, क्वालिटी जीवन जगण्यासाठी असतं, शाश्वत जीवन मिळवण्यासाठी अत्यावश्यक आणि गरजेचं असतं. श्रद्धा, विश्वास आध्यात्मिक जीवनाचा प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो श्वास आहे, कणा आहे, पाया आहे. तो श्वास एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून आपण नियमित घेतला पाहिजे. त्यामुळे श्रद्धावंतांचं जीवन सुसंपन्न, समृद्ध, सुखी, समाधानी आणि आनंदी बनतं. श्रद्धेला जीवनात, कुटुंबामध्ये स्थान द्या, मग जीवन बहरतं, फुलतं, याचा आपल्याला स्वतःहून अगदी जवळून अनुभव घेता येतो. आमेन.